मित्रपक्षावर कुरघोड्या करत असल्याचा भाजपावर खोटा आरोप करणाऱ्या उबाठाने सांगलीमध्ये परस्पर लोकसभेचा उमेदवार जाहीर करून मित्रपक्षात कोण कुरघोड्या करत असतं हे स्वतःहून सिद्ध करून दाखवलं आहे, अशी टीका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली. सांगलीमध्ये उदय सामंत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. उमेदवार जाहीर केल्यानंतर त्या उमेदवाराबाबत आक्रोश निर्माण होणं हा उबाठाचा पराभव आहे, असं सांगून सामंत पुढे म्हणाले, सांगलीचा उमेदवार का जाहीर झाला असू शकतो याबाबत अनेक पैलू आहेत, योग्य वेळी त्याबद्दल आम्ही बोलणार आहोत, असं वक्तव्य करत उदय सामंत यांनी उबाठाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे. परस्पर निर्णय घेणे, न भेटणे, विश्वासात न घेणे हे जे काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगत होते ते कदाचित मोठ्या कालावधीनंतर का असेना, पण आता ते जनतेला कळू लागलं आहे, असं सांगून सामंत पुढे म्हणाले, दुसऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर उद्धव ठाकरे हे भाषण करत असतात, त्यांना जी माहिती पुरवली जाते ती चुकीची माहिती असते, असं सांगत उदय सामंत यांनी नाव न घेता खासदार संजय राऊत यांच्यावर टीका केली. केल्यासारखा प्रकार केलेला आहे सांगली लोकसभा.
ह्याच्यावर जास्त उत्तर देण्यापेक्षा तुम्ही जे मुद्दा मांडला त्याच्याशी मी सहमत आहे. मुद्दा सांगलीकरांनी मांडलेला आहे म्हणून सांगलीकरांनी मांडलेल्या मुद्द्याशी मी पूर्ण सहमत आहे की जे भाजपाला दोष देत होते की दुसऱ्याच्या पक्षामध्ये हस्तक्षेप करतो, दुसऱ्याच्या अलायन्समध्ये हस्तक्षेप करतो, आज सांगलीच्या उमेदवारी जाहीर करून कोण कुठं कुडगोरी करतो हे सिद्ध झालेलं आहे.
बाळासाहेबांच्या विचाराशी धरून आहे का?
मला असं वाटतं की हे योग्य आहे की अयोग्य आहे ह्याचा निर्णय या मतदारसंघातली मतदार जनता घेणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मी जे मला जाणवलं ते आपल्याशी संवाद साधतो की या ठिकाणी शिवसैनिकांनी मेहनत घेऊन एक वंदनीय बाळासाहेबांचं स्मारक देखील तयार केलेलं आहे आणि वसंतदादांचं देखील स्मारक आहे. वसंतदादांच्या स्मारकाला जाण्याबद्दल आमचा अजिबात आक्षेप नाही, कारण त्यांनी राज्याचं नेतृत्व केलेलं होतं, ते उत्तुंग नेतृत्व होतं. परंतु आमच्यावर वडील चोरले म्हणून जे आरोप करतात ते इथं आल्यानंतर वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकावर देखील गेले नाही. त्याच्यामुळं काल पुन्हा एकदा सिद्ध झालं की जे वंदनीय बाळासाहेबांची इच्छा नव्हती, स्वप्नात देखील नव्हतं की शिवसेनेची काँग्रेस होऊ नये, ती उबाठाची काँग्रेस झालेली काल एकदा पुन्हा पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेली आहे. आणि जो काही वाद उमेदवारामध्ये चालू आहे, म्हणजे कोण जाहीर करतं आहे, कोण जाहीर करत नाही, विश्वजित कदम काय म्हणतायत, स्वतः उबाठाचे प्रमुख काय म्हणतायत, हे तुमच्याकडनंच आम्ही सगळं बघितलेलं आणि ऐकलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्या पक्षाच्या नेतृत्वानं जो उमेदवार उभा केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये देखील आक्रोश निर्माण होणं हा देखील एक पराभवच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. पण ते कशामुळं
परस्पर निर्णय घेतात.
नाही, परस्पर निर्णय घेणं, न भेटणं, मला तर काही मी आता ते महायुतीतला असल्यामुळं मला जास्त फोड करून सांगता येत नाही. हा उमेदवार का जाहीर झाला असू शकतो ह्याला देखील अनेक पैलू असू शकतात. ते मी आमचा उमेदवार आल्यानंतर जाहीर करेन, निवडून आल्यानंतर जाहीर करेन. आता मला त्याच्यावर काही शंका कुशंका काही घ्यायचं नाही. परस्पर निर्णय घेणं, न भेटणं, विश्वासात न घेणं, हे जे काय एकनाथ शिंदेसाहेब उठाव करताना सांगत होते कदाचित मोठ्या कालावधीनंतर असेल, पण आता हे जनतेला कळायला लागलेलं आहे.
तुमच्यावर जो आरोप केला होता तोच आरोप जे त्यांच्या बाबतीत व्हायला लागला.
आरोप कोणी केला? सिद्ध व्हायला लागलं. आम्ही तर आरोप केलेलाच नाही. मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो, मी आरोप केलेलाच नाही. पण मला समाधान आहे की पत्रकार बांधवांना देखील आता हे वाटायला लागलं की एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका ही यासाठीच घेतलेली असावी.
आणखीन एक बोलू
नाही, त्याचं उत्तर मला वाटतं त्याच साहेबांनी दिलं की आम्हाला कशाला समोर यायला लागतं. ज्या लोकांनी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी केली, मला असं वाटतं त्यांनी गद्दारी, खोके हे शब्दप्रयोग आमच्या बाबतीत करूच नयेत. 2019ला सरकार बसवत असताना भाजपबरोबर बसवायला पाहिजे होतं, ते काँग्रेसबरोबर जाऊन बसलेल्यामुळं जे मतदान केलेले मतदार आहेत त्यांच्यावर गद्दारी कोणी केली? आम्ही केली की मुख्यमंत्री होणाऱ्यांनी केली? हे देखील महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
असं काही आहे.
उबाठामध्ये असलेल्या कार्यकर्त्यांचा मॉरल वाढवण्यासाठी, शिल्लक राहिलेल्या शिवसैनिकांचा मॉरल वाढवण्यासाठी ही सगळी भाषणं होत असतात. अनेक लोक कतार में आहेत, त्याला काय म्हणतो आपण, रांगेमध्ये आहेत. पुढच्या 8-10 दिवसामध्ये अजून तुम्हाला काही लोक दिसतील. शिंदे साहेब कोणावर दबाव आणतात हे धादांत खोटं आहे. शिंदे साहेबांच्या स्वभावामुळं, शिंदे साहेबांच्या प्रवृत्तीमुळं आणि वृत्तीमुळं, चांगल्या वृत्तीमुळं सगळे आमदार खासदार आम्ही त्यांच्यासोबत आहोत.